नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. हिंगोली जिल्ह्यातील वसमत शहरात सध्या जोरदार विकास कामाचा धूमधडाका लावला आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते गवली मारुती मंदिर नांदेड रोड असेगाव चौक ते मुख्य बाजारपेठेचा महामार्ग नांदेड ते परभणीकडे जाणारा रस्ता खोदून ठेवल्यानं नागरिकांच्या वाहतुकीसाठी कोंडी निर्माण होतीये. कित्येक दिवसांपासून रस्ते खोदून ठेवले काम हे संथगतीने चालू आहे. या ठेकेदाराकडे सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच मुख्याधिकारी दुर्लक्ष करत आहेत, असा आरोप नागरिकांनी केला आहे. नागरिकांना व व्यापाऱ्यांना आर्थिक भुर्दंड सोसावा लागतोय. मुख्य महामार्ग रस्त्याचंच काम व रस्त्यावर नवीन जलवाहिनी टाकण्यासाठी ठेकेदार रस्ते खोदून ठेवत आहेत. अनेक दिवस हे खोदलेले रस्ते तसेच आहेत. दरम्यान या खड्ड्यात जलवाहिनी टाकून ताबडतोब बुजवण्याची गरज आहे, तरी संबंधित ठेकेदार संथगतीने काम करत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे व नगर परिषद मार्फत दोन्ही काम एकदाच होत असल्याचा असल्यानं याचा फटका प्रवासी, शेतकरी आणि विद्यार्थ्यांना बसतोय. बाजारपेठेतील आर्थिक व्यवहार कोलमडले आहे. वसमत शहरात खोदलेल्या रस्त्यांमुळे नागरिकांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. रस्त्यावर माती खडे पसरल्यानं अनेकदा दुचाकीस्वार खाली पडून अपघात होऊन जखमी होतात. तरीसुद्धा या कामात सार्वजनिक बांधकाम विभागाचे व नगर परिषद वसमत मुख्याधिकारी हे दुर्लक्ष करीत आहे. जनतेला वेठीस धरण्याचं काम दिस काम केलेलं दिसतंय, तरी लवकरात लवकर हे काम पूर्ण करावं अशी मागणी नागरिकांनी केली. प्रतिनिधी Harman Singh Chavan, D N A Marathi, Hingoli.